चंदगड बेळगाव मार्गावर जागोजागी भले मोठे खड्डेच खड्डे.
नमस्कार, दिव्य बेळगाव चंदगड लाईव्हमध्ये मी अनिल धुपदाळे आपले सर्वांचे स्वागत करत आहे.
आज एका ज्वलंत प्रश्नावर आपण चर्चा करणार आहोत. आज चंदगड बेळगाव मार्गावर प्रवास करण्याचा योग आला आणि प्रवास करत करत असतानाच वाहन चालवताना व्हिडिओ करण्याची सुसंधी मिळाली. व्हिडिओ कोणता, तर या मार्गावरील खड्ड्यांचा. खड्डे म्हटले की दरवर्षीच रडगाणं आहे. ते रडगाणं आमच्या लोकप्रतिनिधींच्या कार्यामुळेच म्हणावंसं वाटेल, कारण रस्ते हे दरवर्षीच करावे लागतात आणि केल्याशिवाय पर्याय नाही. आणि रस्ते म्हणजेच विकास हे एक सूत्र झालेलं आहे. अर्थात तसं बघितलं तर रस्ते किंवा महामार्ग यामुळे नगरांचा विकास होतो, गावांचा, खेड्यांचा विकास होतो, हे निश्चित आहे. मात्र त्यामध्ये दर्जेदारपणा जर नसला तर तो विकास जो आहे तो भकास होतो. आणि असाच भकास आम्ही चंदगड बेळगाव मार्गावर सातत्याने दरवर्षी पाहत आहोत. मला आठवतं की शालेय जीवनामध्ये आम्ही जे रस्ते पाहिले त्या रस्त्यांची सर आजच्या रस्त्याला येऊ शकत नाही. त्याचे कारण म्हणजे की ठेकेदार पद्धत अस्तित्वात आली आणि पूर्ण राज्यातील रस्त्यांच्या बाबतीत जर पाहायचं झालं तर दुर्दशा झाली असं म्हणणं उचित ठरेल. का तर आपण बघतोच दरवर्षी पावसाळा आला तर त्या रस्त्याची वाताहत ही झालेली असतेच. अशीच वाताहत आजही मी पाहिली या मार्गावर नव्हे तर मला वाटतं बहुतांश मार्गावर राज्यभर हीच अवस्था असावी. जो पॅटर्न आहे त्या पॅटर्नच्या बाबतीत विचार केला तर सांगितलं जातं की कमिशन पद्धत जी आहे, चिरमिऱ्या देणे, अगदी टेंडर भरणे, ते मंजूर करून आल्यानंतर रस्त्याचे काम सुरू होईपर्यंत ज्या ज्या ठिकाणी त्यांना कमिशन पद्धत जी आहे ती द्यावी लागते आणि त्यातून उरलेला जो पैसा आहे तो पैसा त्या कामी खर्च करावा लागतो. त्यातून त्या ठेकेदारालाही थोडंफार शिल्लक उरून घ्यावं लागतं आणि मग हे सगळं झाल्यानंतर ते रस्ता होतो. जवळजवळ निम्म्याला निम्मा पैसा हा असा वेस्ट झालेला असतो किंवा गेलेला असतो. तो ठेकेदार त्या पद्धतीनं शिल्लक राहिलेल्या रकमेतून तो रस्ता करत असतो. अशा प्रकारचं हे सूत्र असावं आणि त्यामुळं दरवर्षी रस्त्याची कामे ती निघत असतात, खड्डे पडत असतात, खड्डे भरण्याची देखील सुसंधी पुन्हा प्राप्त होते आणि मग ही शोकांतिका काही संपणार नाही. मात्र पाठीमागच्या काळाकडे मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे बघावे वाटतं की त्या काळामध्ये रस्ते अगदी दर्जेदार असायचे. गावागावामध्ये सगळीकडे जरी रस्ते नसले तरी एखादा मुख्य रस्ता असायचा आणि त्या रस्त्याचा दर्जा खरोखर उत्तम असायचा. डांबराचं प्रमाण चांगलं असायचं, रस्त्यावर खड्डे पडत नसायचे, सगळ्या गोष्टी होत्या आणि त्याची आठवण येते. आणि मग तो काळ सुवर्णकाळ, या काळामध्ये अशा चांगल्या गोष्टी घडल्या होत्या म्हणून त्याला आपण चांगला काळ म्हणून ओळखतो. आज सगळं कृत्रिम झालेलं आहे आणि इन्स्टंट ज्याला म्हणतो आपण, जलद आणि लवकर ती पद्धत अस्तित्वात आल्यामुळं अशी यंत्रसामुग्री देखील ही रस्त्याच्या कामामध्ये वापरल्याचं आपण पाहतो. आधुनिक यंत्रसामुग्री सगळी बघतो आणि त्याच्या माध्यमातून ही कामं झालेली असतात आणि नंतर वाटोळं झाल्याचं देखील आपण बघतो. खेद वाटतो असा की रस्त्यावर काही वेळा आम्ही RTO police वगैरे बघतो, ते वाहने अडवतात, वाहनाची कागदपत्र तपासतात, त्यामध्ये मग चालकाचा परवाना आहे का, तिथे चालू परवाना आहे का, पुन्हा जे वाहन आहे त्याची मुदत ते मुदतीमध्ये आहे का, त्याचा टॅक्स भरलेला आहे का, त्याची इन्शुरन्स केलेला आहे का, त्याचं PUC आहे का, हे सगळं बघतात. मग त्याच रस्त्यात जिथं ते उभा असतात त्या रस्त्याचा दर्जा त्याचं मात्र त्याच्यामध्ये कुठं उल्लेख येत नाही. आश्चर्य आहे ना. आणि अशा या विषयाला अनुसरून काही व्हिडिओ सुद्धा अलीकडे प्रसिद्ध झाले आहेत. पर्सेंटेजच्या बाबतीत देखील काही व्हिडिओ प्रसिद्ध झाले आहेत. आणि मग हे जे लोकप्रतिनिधी आहेत ते वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये सांगत असतात, आम्ही विकास कामासाठी एवढे पैसे, एवढा निधी आणला, एवढे रस्ते केले, हे केले, ते केले, हे उद्घाटन इकडे झालं, ते आपण पाहतो, ऐकतो, सगळ्या गोष्टी आहेत. पण हे लोक कधी रस्ता खराब झालेला आहे आणि त्या ठेकेदाराला जाब विचारूया हे असं काही बोलू शकत नाही, कारण काही सगळं गोंचाळ आहे असं आपण ग्रामीण भाषेमध्ये म्हणू शकतो. आणि आश्चर्याची बाब ही की आजच्या मी प्रवासामध्ये पाहिलं की जवळजवळ कोरजपासून ते पुढे बेळगावपर्यंत रस्त्यावर खड्डेच खड्डे होते. अक्षरशः रस्त्याची जागोजागी चाळण झाली. जो व्हिडिओ तुम्ही पाहणार आहात त्या व्हिडिओमध्ये शिनोळी परिसरातला तो व्हिडिओ केलेला आहे आणि त्यामध्ये आपण पाहता की खड्डे किती आहेत ते. त्याच्या अगोदर व्हिडिओ करता आला नाही, पण त्याहीपेक्षा मोठे मोठे खड्डे आपण पाहू शकतो. आणि भीतीदायक असं वाटतं की एखादा अनोळखी व्यक्ती या मार्गावर प्रवास करत असेल आणि समजा रात्रीची वेळ असेल तर त्या खड्ड्याचा काही अंदाज येणार नाही, काही नाही. अपघात झाला तर त्याला काही दुखापत झाली किंवा हानी झाली, वाहनाचं नुकसान झालं किंवा दुर्दैवानं प्राण गेला तर त्याला जबाबदार कोण? आणि हे अगदी उद्वेगानं म्हणावं असं वाटतं की हे असं सातत्यानं चालत राहणार, कुठून चालू राहणार? आपल्या देशाचे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब यांचा इथं उल्लेख करावा असं वाटेल. आम्हाला अभिमान आहे त्यांच्याविषयी, कारण का ते आमच्या महाराष्ट्रातील आहेत. एक चांगले कामकाज, त्यांचे गुणगौरव वेळोवेळी झालेला आहे. आता त्यांचा या खालच्या आपल्या राज्यस्तरीय रस्त्यांच्या संदर्भात काही विषय नाही, महामार्गाविषयी त्यांचा विषय होऊ शकतो, पण ग्रामीण भागाशी त्यांचा जरी विषय नसला तरी असं वाटतं की त्यांनी आमच्या महाराष्ट्रातील मंत्रिमंडळाला कानपिचक्या द्याव्यात रस्त्यांच्या बाबतीत. इतकी वाईट शोकांतिका आहे. परवा परवा गोव्याच्या रस्त्याच्या संदर्भात देखील कोणतरी गोवावासी बंधूंना एक व्हिडिओ प्रसारित केला पाहतोय आपण. त्यांनी आम्हाला म्हटलंय की काय की आम्हाला तुमचं विकास असला नकोच आम्हाला, इतकी शोकांतिका रस्त्यांची. आता शहरामध्ये सुद्धा असं, शहरातील रस्त्यांच्या बाबतीत सुद्धा असं वाटायला लागलं. हायवेवर देखील खड्डे पडल्याचं किंवा काय काय झाल्याच्या घटना आपण बघतो. एकंदरीत कामाचा दर्जा जो आहे तो सुमार जर असेल तर असं होतच जाणार. खरं म्हटलं तर सामान्य माणूस, अगदी अगदी सामान्य माणूस जो दिवसाकाठी मजुरी मिळवतो तो सुद्धा या रस्त्याच्या याच्यामध्ये त्याचा वाटा आहे. कारण का आम्ही टॅक्स भरतो, त्या टॅक्सच्या रकमेतून हे सगळं होत असते. तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलं आहे ते तुम्ही एक अंदाजपत्रक जे आहे ते चालवण्याची जबाबदारी तुमची आहे. मग तो कुठलाही विभाग असो, रस्ते असो, बांधकाम असो किंवा अन्य कुठलाही जे मंत्रालय आहे, त्यांना त्या कामी जो खर्च होतो तो खर्च आमच्या जनतेच्या कडून गेलेला जो टॅक्स आहे त्या टॅक्सच्या माध्यमातून तो खर्च होत असतो. आमचाच पैसा आमच्या कामासाठी लावला जात असतो. फक्त त्यावर नियंत्रण लोकप्रतिनिधींनी करावं यासाठी लोकप्रतिनिधींची इथं आम्ही काय करतो, निवड करत असतो आणि हे मंत्रिमंडळ असतं. अनंत उपकार आहेत खरं म्हटलं तर लोकप्रतिनिधींच्यावर, कुणाचे? जनतेचे. का तर जनतेनं तुम्हाला निवडून दिलं आहे. तुम्ही एका पक्षाचे जरी होता असाल तरी ज्यावेळा तुम्ही निवडून गेला त्यावेळी तुम्ही सगळ्यांच्या इथं पक्षाचा काही संबंध येणार नाही. सर्व जनतेचे तुम्ही प्रतिनिधी आहात आणि त्या जनतेनं तुम्हाला त्या खुर्चीवर विराजमान केलं आहे किंवा त्या पदाला तुम्हाला विराजमान केलं आहे, त्याचा तुम्हाला विसर पडता कामा नये. तुम्ही जनतेची सेवा करताय याचा तुम्ही मोबदला पण घेताय. महिन्याकाठी पगार मिळतो एवढंच नव्हे तर 2 वर्ष असू नये किंवा 5 वर्ष असू देत, तुम्ही ज्यावेळा त्या पदावरून उतरता किंवा तुमची मुदत संपते त्यानंतर तुम्हाला तळहायात पेन्शन देखील मिळते. यासाठी जनतेचे अनंत उपकार आहेत आणि त्या उपकारापोटी तुम्हाला जी जबाबदारी दिली आहे ती अत्यंत प्रामाणिकपणे पार पाडावी. यासाठी तुम्ही शपथ ग्रहण करताना ही शपथ सुद्धा दिली असते, पण याचा विसर तुम्हाला कुठेतरी पडतोय आणि त्यामुळं हे जी कामं आहेत ती पारदर्शक नसतात आणि अशा प्रकारे कामं होऊन त्या मंत्र्यावरच शेवटी दोष दिला जात असतो आणि त्याचा नाईलाज असतो. आणि यासाठी आता खिन्न मनानं म्हणावंसं वाटतं की तुम्हाला तुमच्यावर ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या पार पाडत असताना त्यामध्ये अशी कचराही होता कामा नये. आज अत्यंत वाईट वाटते की कितीतरी कोट्यावधी हजारो कोटी रुपये असे जर दुय्यम दर्जाची कामे होऊन नुकसान पैशाचं होत असेल तर विकास कसला म्हणायचा? तुम्ही स्वतःचा विकास करताय की जनतेचा करताय असे म्हणण्याची आता वेळ येऊ घातली आहे. दुर्दैवाने आज जे चित्र रस्त्यांच्या बाबतीत आपण पाहतो ती अत्यंत शोकांतिकारक चित्र आहे. यानंतर काळामध्ये हे असंच चालणार आहे याबद्दल काय वाद नाही. कारण का आमच्या लोकांच्या मध्ये सहनशीलता आहे. सहनशीलता इतकी आहे की त्यातून नम्रपणा पण आहे आणि याचा गैरफायदा कुठेतरी दरवर्षी घेतला जात असल्याचा इथं आपल्याला पाहायला मिळतंय. किमान येणाऱ्या काळामध्ये तरी असं होऊ नये यासाठी काहीतरी कायदे झाले पाहिजेत असे देखील म्हणायचं वाटते. पण करणार कोण हाही तितकाच महत्त्वाचा भाग आहे. असो अगदी खिन्न मनाने हे विचार व्यक्त करत असताना आम्हाला निश्चित वाईट वाटतं आणि जनतेच्या भल्यासाठी लोकप्रतिनिधींनी आपला कार्य करावं, ज्यातून जनतेनं तुमची वाहवा करावी असेच म्हणावे वाटते. तोपर्यंत इथं थांबू. धन्यवाद.